एकदम घाईत निर्णय घेऊ नका. आणि माझा तर असा सल्ला आहे, जर जर पहिली पत्नी आजारी नसेल, काही प्रॉब्लेम नसेल, जर तुमचे सगळं चांगलं असेल, तर नुसतं मुला म्हणून जर तुम्ही वंशाला दिवा असं जर म्हणून जर तुम्ही जर लग्न करत असाल, याच्यापेक्षा तुम्ही एखादा अनाथ मुलगा ज्याला आई नाही वडील नाही असा मुलगा दत्तक घेतला, त्याला लहानच्या मोठं केलं तर तो आपला होतो, त्याला एक आई वडिलाची भेट भेटते.
हा बरोबर.
हे माझा सल्ला आहे, निर्णय तुमचा आहे. हं? कारण दोन सवती एकत्र राहणं, ते आयुष्यभर सांभाळणं एवढं सोपं काम नाही, त्रासदायक आहे.
त्रासदायक आहे त्यांना.
खरं जर म्हणलं तर खरं सांगायचं म्हणजे आज काय झालेलं आहे, एक बायको सांभाळणं कठीण झालं आजच्या तरुण पिढीला.
खरं.
हां, आणि आज सुख आहे, तिचीच लाड पुरवता पुरवता नाकी नऊ येतं, आणि नंतर जी दुसरी करायची ती लाडाची मैना असते, तर ती एवढी सुखानं तुम्हाला पहिल्या बायकोनं जेवढं काही त्रास दिला नसेल आणि तुम्हाला वाटतं तर अशी दुसरी गरीब भेटेल, पण दुसरी गरीब नाही, ती तुमची बायकोला दूर करील, असंही होऊ शकतं.
आज सुखी आहे, उद्या दुखी. बरोबर बरोबर
हा, तुम्हाला दोघालाच बाजूला राहावं लागेल, तुम्हालाही ताब्यात घेईल, म्हणजे हेही होऊ शकतं.
बरोबर.
मी म्हणत नाही होईनच, पण अशा घटना घडतात.
नाही नाही, काही सांग.
आणि ही ही जर हाल करण्यापेक्षा जर एखादा अनाथ मुलगा आहे त्याला जर दत्तक घेतलं तरी चालेल.
बरोबर.
आणि असंही काही नाही, तुम्हाला दोन मुली आहे, ह्याच मुलीला चांगलं लहानचा मोठा करा, तुम्ही यांनाच प्रेम द्या आणि हेही जीव लावता. पैसा असला तर सगळं जावई का जीव लावणार नाही का? वंशाला दिवाच पाहिजे ना, असं काही नसतं. आपल्या शरद पवारला किती मुलं आहे?
एकच मुलगी आहे.
एकच मुलगी आहे, सुप्रिया सुळेच ना.
मग
मग आता शरद पवारकडे काय कमी आहे? म्हणजे त्यांना तर किती बायका भेटल्या असत्या, म्हणजे त्यांनी जर ठरवलं असतं तर हां बायका भेटल्या नसत्या का?
बरोबर.
त्यांना बायका भेटल्या असत्या, पण त्यांनी मुलीवर आयुष्य वाढलं का त्यांना भेटत नव्हती म्हणून त्यांनी लग्न केलं नाही, असं काही नाही. तर असं तुम्ही एक ब्रॉड माइंडेड विचार ठेवा आणि निर्णय तुम्ही घ्या. कसं तुम्ही माझ्याकडे ज्या भावनेनं आले, विश्वासानं आले, तर मला असं वाटतं तुम्हाला योग्य सल्ला द्यावा.
नाही, सल्ला योग्य तुमचा.
कारण हा हे एक सल्ला केंद्र आहे. शनिवार मी मोफत सेवा देतो. घटस्फोटी, विधवा, शेतकरी ज्यांना मुली भेटत नाही त्यांच्यामुळे कुठल्याही रुपया घेत नाही आणि मोफत सेवा देताना माझी सेवेतून कुणाच्या वाईट तरी होऊ नये, चांगलं जर नाही करता आलं मला तर माझ्या हातून वाईट होऊ नये, हे माझे प्रांजळ मत आहे. माझे नातेवाईक असो, भावकी असो, कोणी असो, मी सांगताना योग्य सल्ला देतो. जिथं मला चुकीचं वाटलं तर त्यांच्यापासून मी अलिप्त होऊन जातो, शांत बसून राहतो. तापड स्वभाव आहे, पण मला ते सहन होत नाही खोटं, म्हणून मी काय करतो, बाजूला होऊन जातो.
हा.
म्हणून तुम्हालाही सांगतो, कारण जीवनात तुम्हाला आज गंज आनंद वाटेल, पण दुःख ज्यावेळेस घडेल ना तुम्हाला माझी निश्चित आठवण येईल.
हो हो, नाही तुम्ही सांगितलं. आठवण.
सोनवणे साहेबांनी सांगितलं, बायका आजच्या बायका करणं फार अवघड. ज्यांचे आता लग्न झालेले आहे ना त्यांना विचारा, एक एक बायका सांभाळणं सुद्धा कठीण आहे. हा, सासू संग जमून घेत नाही, सासरे ज्यांची इस्टेट तुम्ही खाताय त्यांना सुद्धा तुम्ही प्रेम देत नाही. आजची परिस्थिती आहे. मी कोणाला नाव ठेवत नाही ना, तर काही महिलांना राग यायच्या सोडून आमच्याबद्दल असं बोलता, पण ही वस्तुस्थिती ज्या आईवडिलांना लहानचं मोठं केलं, त्यांना शिक्षण दिलं, त्या आईवडिलाचा सगळा आत्मा त्या लेका सुनामध्ये असं जीव असतो आणि त्या थोडंसं भावनेनं काही बोलल्या तर त्या, त्या लेका सुनाला राग येतो.
हा, बरोबर.
ही वस्तुस्थिती आहे. मग आता तर पहिली बायको असताना दुसरी बायको, हा पहिली खरोखर काही आजारी आहे, ती काही तंदुरुस्त आहे आणि ती काही करू शकत नाही असं काही नाही, मग ती सगळं संमती.
नाही नाही, तंदुरुस्त आहे, काही अडचण नाही. तीच सांभाळते सगळं आता हळूहळू.
मग ती जर संमती आहे तर आता कसं आहे, तुम्ही दुःखी होऊ नये म्हणून ती तुमची बायको चांगली म्हणायची. हा, हे तुमचं नशीब, भाग्यवान बायको आहे, तुम्हाला करा बायको तुम्हाला संमती दिली तर याचा अर्थ असं नाही बायकोने संमती दिली म्हणजे आपण लग्न करावं.
करावं असं म्हणते.
कारण तिला वाटतं माझ्या नवऱ्याच्या मनात मुलाची आशा आहे तर तिची निराशा होऊ नये म्हणून ती चांगली म्हणा, खूप खानदानी संस्कारी तुम्हाला बायको भेटलेली आहे. आणि अशी बायको भेटणं हे काहीतरी पूर्वपुण्य आहे. कारण जी बायको संमती देते दोन मुली असताना ती फार म्हणजे नवऱ्याचा विचार करते ती, म्हणून तुमचा तुम्ही दुःखी होऊ नये म्हणून तिने तुम्हाला संमती दिली असं.
बरोबर.
नाहीतर आज नवऱ्याने दुसऱ्या बाईकडे असं पाहिलं जरी ना तर ती घरात गेल्यावर संध्याकाळी भांडण होतं. ही वस्तुस्थिती आहे.
होतं होतं.
असं कुठं हाफिस आता इडे आले आणि इडे जरी एखाद्या माणसाने एखाद्या बाईकडे पाहिलं आणि तो तो घरी गेला का त्याच्या घरी कुठाचे मग, हा तुम्ही तिकडे काय पाहत होते, म्हणजे ही एवढी मेंटॅलिटी आणि तुम्ही डायरेक्ट तुम्ही दुसरी बायको घरात आणणार आणि टीचर पहिल्या नवऱ्याचं पोरगं बी स्वीकारायला तयार होणार, हे माझ्या तरी मते थोडंसं कुठंतरी चुकीचं आहे.
<laughs> बरोबर. घरात आणवायचं,
माझं जरी
घरात वादळच तयार होईल.
म्हणजे तुमचा सुखाचा जीव जीव दुःखात तुम्ही घालणार हे मला दिसतंय. आता निर्णय तुमचा आहे, माझा तर व्यवसाय आहे, पण माझ्या व्यवसायातून कुणाचा वाईट होऊ नये म्हणून मी हे प्रॉम्प्टपणे सांगतो. चांगलं किती वाईट किती हे निर्णय तुम्ही घ्या.
बरोबर.
चुकीचं बोलतो का?
नाही नाही, चुकीचं नाही, तुम्ही जे बोलते खरं बोलते.
कारण मला जे अनुभव होता, कारण नाही येत माणसाला अनुभव, माणसाला वाटतं जावं.
नाही नाही,
मागा एक असाच व्यक्ती आला होता, माझी बायको म्हणजे सोडून साहेब वारकरी पंढरीचे वारकरी वारी सोडून इथं आला, म्हणे आपल्याला बायकोनं परमिशन दिलं दुसरी करा. म्हणलं मुलगा सून, म्हणे सून मास्तरीनं मुलगा मास्तरी, घरात एवढा पगार आहे आणि मला एखादी मास्तरी नसली तर चालेल. मला तुमचं वय साठ झालं, तुम्हाला कोण मास्तरीने देणार आहे, मग कशाला तुमच्याशी कोणी लग्न करेल. हाय त्या बायकोला जीवला सरळ घरी जा म्हणलं, इकडे पैसे भरून नाही तुम्ही लई चांगले आहे, तुमच्यावर माझा भरोसा, मला पैसेच भरायचे, मला पैसे मी घेत नाही अशाचे. हा बायको नाही आहे, खरोखर आधार नाही बा, आणि लेखसून जीव लावित नाही, अशा केसमध्ये लग्न केलं तर ठीक आहे, नाहीच आहे बा इलाज नाही, मग एक म्हातारपणाला जोडीदार पाहिजे.
तुम्हाला अडचणी तरच बरोबर. पाहिजे.
मग त्यावेळेस अशा माझ्याकडे काही महिला पण आहे, नाही असं नाही, चाळीस पन्नासच्या पण महिला आहेत, त्यांना बी आधाराची गरज आहे, यांना आधाराची. अशा केसमध्ये मला बी भाग घ्यायला बरं वाटतं.
हा, कोणाचं चांगलं दोन्ही साईड होत असं तर.
पण आता तुमचं खरं खरं जर म्हणलं तर करायचीच गरज नाही. खरं तुम्हाला सांगतो, माझं प्रांजळ मन म्हणतंय, हा निर्णय तुम्ही घ्या. असं नाही तुम्ही बायको आली तर तिची द्यायची इच्छा असेल तर मी त्याला नाही इलाज आहे, समाज काय म्हणन, समाजाचं काय नाही, भावकी काय म्हणन, हे काय पाहुणराळ म्हणे, याला वंशाला देवाला वंशाला देवाने त्यांना सांगायचं शरद पवारला एकच मुलगी होती, आता नाव घेऊन या मोठ्या माणसाचं, पण त्यांचा आद त्यांचा आदर्श घ्या.
आदर्श आहे ना, आदर्श आदर्श आहे.
हा, म्हणजे ज्या माणसाला शरद पवारला एवढी काही न- जी त्यांना संपत्ती माहीत नसेल त्यांची कुठं कुठं काय आहे आणि ते किती बायका करू शकता. हा, आजही त्यांना बायको करायची ठरली तरी त्यांच्या कोणी करीन त्यांच्या संग लग्न, चांगली पोरगी भेटून एवढी प्रॉपर्टी मालकी होण्यासाठी.
चांगली पोरगी भेटेल. <laughs> नाव आहे.
हा, मग ती व्यक्ती का विचार केला नाही का आपल्याला एक मुलगी, मुलगी म्हणजे काही कमी नाही, मुलीला तुम्ही कमी समजू नका. हा, मुली दोन्ही घराचा, आपल्या इकडच्या घराचा उद्धार करते, तिकडच्या घराचा उद्धार करते. आणि अशा मुलीला आपण मुलगी असताना जर दुसरं लग्न करायचं, हे मला तरी कुठेतरी चुकीचं वाटतं. निर्णय तुम्ही घ्या आणि
आणि साहेब, इकडे अनाथ आश्रम आहे का इथे जवळपास कुठं?
हम्म ते बघता येईल अनाथ आश्रमातून आणा ते करा.
नाही, आम्ही गेलो होतो हे अनाथ आश्रम मुलं मुलं.
हा, तर चालेल ना अशा पद्धतीने मला जे सांगावंसं वाटलं मी सांगतो ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. माझा जो सल्ला आहे तो चुकीचा आहे की योग्य आहे कमेंट करून सांगा. कदाचित बोलण्याच्या ओघात मी थोडा भावनिक बनतो आणि चुकीचे कदाचित बोलू शकतो.
सल्ला.
आता मला कमेंट करून सांगा. या तुमच्या सर्वांच्या कमेंटवर मी निश्चित विचार करेन दुसरं बोलताना काय बोलायचं काय नाही. पण मला तरी वाटतं यांनी लग्न करू नये आहे, त्या दोन मुली लहानचं मोठं करावा. लयच मुलाची इच्छा असेल, नातेवाईकातला एखाद्याला दोन मुलं असेल, एखाद्याचं ते असेल, आई वडील वारले असेल, त्यांना दत्तक घ्या, त्याला जीव लावा, ते आपलं होईल. हं? तर हे जे मी बोललो त्याबद्दल जर कुणाच्या भावना दुखावल्या असेल तर तुमचं मी माफी मागतो, कारण तुम्ही जे आशेनं आले आणि इकडे तुम्हाला असे निराश होऊ नये म्हणून मी पहिली तुमची माफी मागतो. कारण तुम्ही आशेनं आले होते इथं भेटेल म्हणून, आणि मी तुमची थोडीशी ही जे मार्गदर्शन करायचं का तुमच्या मनाला विरुद्ध बी वाटलं असेल तुम्हाला, पण मला जे वाटलं ते मी बोललो. हं? तर निर्णय चुकीचं बोललो का साहेब?
हो, नाही चुकीचं काहीच नाही. तुमचा सल्ला दिला तो चांगलाच आहे.
आणि खरे तुम्हाला सांगतो, हा भावनिक होता माणूस, चार जण वाटले का बाबा मुलगा पाहिजे, काय करते मुलगा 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 आणि मुलगी काहीच भेदभाव राहिलेला नाही.
पण त्यांनी थांबायला पाहिजे कुठतरी एक तर मग दोघे ना. एक मुलगी बिगर लग्नाची गरजाही घ्या, पर्याय आहे त्याला.
हा, त्याला द्या ना इस्टेट. हा
त्यांनी मुलगावानी सांभाळायला असं पर्याय आहे त्याला.
हा त्याला द्या इस्टेट. काहीच मुलगा दत्तक घेऊ नका, लहानचा मोठं करू नका.
मुलगी आहेच ना एक बिगर लग्नाची, तर ते बा मोठं झालं थोडी लग्न करायचं, थोडी दत्तकच घ्या ना.
हा हा एखादा गरीबाचा बघा, त्याला आधार द्या.
त्याला काही इस्टेट बिस्टेट नाही असं घ्या.
हा, खरे तू तुम्हाला सांगतो.
कुठली मालमत्ता नाही, मालमत्ता नाही.
तुम्हाला काय वाटतं?
खरंच सांगितलं, सल्ला चांगला आहे.
सल्ला चांगला आहे तुमचा.
म्हणून तर आम्ही शनिवारी तुम्हाला बोलवलं होतं ना मागे, म्हणलं आम्ही येणार आहे, कमी कमी सल्ला घेऊ.
नाही, तुमचं मार्गदर्शन ना,
मी
कोणाच्या जीवनात परिवर्तन करण्याचं
तुमच्याकडं सगळ्याच दुखण्यावरचे इलाज आहे बा, इलाज आहे तुमच्याकडं असं सगळे.
इलाज आहे.
हा सगळ्या दुकानात, कारण मी चांगलं करतो, माझ्या डोक्यात वाईट हा विचार नसतो.
हा, सगळे दुखणे.
हा, तर तुम्ही याच्यावर विचार करा. हे बघा, तुमचा वेळ गेला, पेट्रोल गेलं, ते दिलं, पण एवढा चांगला सल्ला देणार ह्या जगात कोणीच भेटणार नाही तुम्हाला सांगतो.
तुमचे स्वतःचे नातेवाईक तुम्हाला चांगला सल्ला देणार नाही, तुम्हाला सांगतो, जवळची भावकी सुद्धा देणार नाही, मित्र परिवार सुद्धा देणार नाही.
बरोबर.
कर तुला काय कमी कर, दुसरी बायको कर.
हो.
पण दुसरी बायको करताना त्यांनी हा विचार करायला पाहिजे, आपली पहिली बायको जिवंत आहे, ती लंगडी पांगळी नाही, तिला दोन मुली आहे, आपल्याला जावई आलेले आणि त्यांना हे त्या जावायला द्या, त्या जावायला आधार द्या, वेळा काळाला सुखादुखाला त्यांना पैसे द्या, लेकीला त्या द्या. त्या जावायला जर तुम्ही आज मदत केली तो जावं जावं म्हणलं तेव्हा दुःख भ्यायला लगेच धावत येईल ना, गाडी घेऊन येईल ना. हे दुसरून आपल्या लेखांना घर जावई करा, गरीब मुलगा बघा, त्या मुलीला मोठं करा, तिला चांगलं शिक्षण करा, तिला चांगल्या मोठ्या नोकरीला लावा. जेवढं तुमच्याकडे पैसा तुम्हाला स्वप्न आहे ना, आता पहिलं नसन परिस्थिती, पण आता ती एक मुलगी तुमच्या हातात आहे, तिला चांगलं बना, चांगला डॉक्टर इंजिनियर बना, कलेक्टर बना, आणि तो जमिनीतला पैसा जरा विकून कमी ना तिच्या शिक्षण करून तिला मोठ्या पदावर न्या. हां, आणि तो जावई तुम्हाला घरात बसून सुखात खाऊ घालेल, कारण मुलगी तुमची कमवते असली तर ते जावई ते करेल, आणि त्यांना बी तुमची इस्टेट बनली तर तुम्ही कोणावर अवलंबून नाही.
बरोबर.
फक्त एक आहे का दोन्ही जावायच्या बी हातात न जाता आपल्या स्वतःच्या हातात पैसा अडका राहू द्या. ही तुम्हाला योग्य सल्ला देतो. जावई असो का मुलगा असो, आपली म्हातारपणाची पुंजी ही जमा पुंजी स्वतःजवळ राहू द्या.
स्वतःजवळ पाहिजे.
भावनिक कधीच बोलू नका. लोक माझ्याकडे भावनिक बोलून येतात, रडतात, गातात, मी त्यांना योग्य सल्ला देतो, बाबा अशा अशा पद्धतीने करा.
नाही, बरोबर.
तुम्हाला काही चुकला असेल तर सांगा बरं.
नाही नाही, काही काही चुकलं नाही.
हां,
तुम्ही जो निर्णय दिलाय ना त्यांना सल्ला, तो योग्य आहे. फक्त आता कसं आहे, त्यांचं डळमळीत मत आहे, तर कुठंतरी स्थिर झालं पाहिजे बा.
तुम्ही जोडीनं या, जोडीनं आल्यावर मी तुम्हाला अजून सल्ला देईन.
हा हा, जोडीनच
चालेल चालेल.
हां, तुम्ही तुमच्या घरच्याला घेऊन या.
यायला पाहिजे.
हां, घरच्या घेऊन या, कारण या कसं बायकोच्या डोक्यात राहणे ना आपल्याला पाहिजे, पण या ते भावनिक ती बिचारी करीन ती, पण ती बी उद्या पश्चाताप येईन तिला बी आणि तुम्हालाही.
बाईलाच घेऊन. बरोबर. बरोबर.
हां, तर दोघं जोडीने या आणि तुमच्या दोघांचं व्यवस्थित मी स्वागत करून तुम्हाला व्यवस्थित आनंदात वाटी लावीन आणि तुमच्या डोक्यातले सगळे भूतं काढून टाकेन.
चालेल चालेल.
इथं जे आहे ना, येणारा माणसाच्या डोक्यातलं पहिलं भूत मी काढितो.
बर.
म्हणजे एक जे अंगात वारं राहतं ना, काही बायकाचं पोराचं पहिली पटत नाही म्हणून असे अनेक खेळ खटके राहतात, ते ते भूत काढण्याची जागा इकडं खरं सांगायचं म्हणजे.
हां. बर. बरं.
आणि ज्यांना खरोखर बायका भेटत नाही त्यांना ज्या बायका व्यवस्थित दाखवण्याचे एक ठिकाण आहे, बाकी काही नाही. आमची ही सेवा शनिवार रविवार मोफत राहते. तुमचे मित्रमंडळी कोणी असले तर सांगा, सहकार्य करा.
हो, जरूर सर.
तुमच्या आमच्या सहकार्यातून सगळ्याचे संसार आपल्याला उभे करायचे.
चालेल.
चला टाकू ना यूट्यूबला, इंस्टाला, काही अडचण नाही. योग्य सल्ला आहे. याच्यातून तुम्हीच नाही, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेकांच्या डोक्यात जे भूत घुसलेले आहे बायका बायकायचे बायको असताना, ते नाही, ते भूत डिलीट होऊन जाईल.
कट केला, कट केला का?
हां.
मग असं करा ना मग.